संपूर्ण देशभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी या क्षणाची ताजी ब्रेकींगन्यूज. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वत्रचे ताजे कापसाचे बाजारभाव. चला तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही कापूस विकला की नाही कमेंट करून सांगा. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला जास्तीत जास्त 7090, किमान 6900 तर सरासरी 7030चा भाव चालू आहे. पुलगाव बाजार समितीमध्ये 2975 क्विंटल आवक होऊन 7231 जास्तीत जास्त भाव चालू आहे. त्यानंतर बार्शी टाकळी या ठिकाणी 8200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा भाव चालू आहे. त्यानंतर हिमायतनगर 51 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7000पर्यंत दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वर्धा 3050 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7521चा दर चालू आहे. त्यानंतर हिंगणघाट 9000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7250चा दर चालू आहे. त्यानंतर सिंधी सेलू 1125 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7240चा दर चालू आहे. त्यानंतर भिवापूर या ठिकाणी 568 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7100चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणा 63 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7230चा दर चालू आहे. त्यानंतर कोपरणा 14,968 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7521चा दर चालू आहे. त्यानंतर भिवापूर 568 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7100चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणा 63 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7230चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कोपरणा 14,968 क्विंटल कापसाची आवक होऊन 7521चा भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल 174 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7100चा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मारेगाव 1337 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7050चा दर चालू आहे. त्यानंतर वरोरा खांबाडा 2182 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वरोरा 2972 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7101चा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, देऊळगाव राजा 1000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7250चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरेड 705 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7110 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू 1027 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7471चा भाव चालू आहे. अकोला या ठिकाणी 1601 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7471चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, घाटंजी बाजार समितीमध्ये 2500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7010 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर सोनपेठ 752 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7100चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती उमरखेड 450 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7100चा दर चालू आहे. त्यानंतर अकोट 1200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी कापसाला 7500 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर समुद्रपूर 3916 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7521चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, भद्रावती 2006 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7521चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, राळेगाव 3400 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7521चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, किनवट 64 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7000पर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती 70 क्विंटल कापसाची आवक होऊन 7500 रुपयाचा दर चालू आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.